पाहू शकता वळू सुंदर आहेत. तर आपण पाहूया, मालकांनी मोबाईल नंबर दिलेला आहे, पाहू शकता. आणि पाहू शकता ह्याच्या शिंगावरून हा सिद्धापूर लाईन वाटतोय. शिंग ह्याचे जे कान बारीक आहेत, नाजूक पातळ, हे बारीक नाजूक पातळ कान हे सिद्धापूर लाईनमध्ये येत आहेत. आणि बऱ्यापैकी जे पाहू शकता जुन्या सिद्धापूर लाईन जो चनेगावचा नायकांचा वळू होता त्या वळूसारखी चेहऱ्याची ठेवण आहे आणि मजबूत ताकदीचा बैल आहे. त्याच्या जोडीलाच हा तेलसंग पप्पू मोरे मोरे यांच्या लाईनचा पांढरा शुभ्र आहे. मालक तुमचे आहेत का? हां, बबलेश्वर मालक नाव, मालिक नेम मालिक आहे सर. राडूगोड यावरू बबलेश्वर, तालुका बबलेश्वर, जिल्हा विजापूर. मोबाईल नंबर आहे?
ಅಲ್ಲಿ ಮ್ಯಾಲೆ ಐತ್ರಿ ನೋಡಿ.
हां, पाहू शकता खूप सुंदर आखीव खूप मजबूत खोंड आहेत, चौकाला रुंद आहेत, शेपटीला एकदम बारीक, एकदम बारीक आणि मजबूत, म्हणजे वेलवेटच्या कापडासारखे. याच्यावर भोवरा नाही, गोम नाही, बट्टा नाही, जास्त केस नाही. पाहू शकता एकदम सुंदर चेहरेपट्टी देखना सुंदर खोंड. पाहू शकता गळवण अजिबात नाही, छातीला रुंद आणि कानाला एकदम बारीक नाजूक पातळ, डोळे मोठे बाहेर. आप्पा आप्पा
ಅಪ್ಪ ದೂರಿಂದ ತೀರ ಅಲ್ಲಿ ಅವ್ರು ಕರ್ಗಾರ್ಲ ಅನ್ನತ್ತ ಇದು ಏನ ಹೇಳ್ಬಾರ್ದ.
मराठे ह्याचे वडील वंशावळ विचारा.
ನನ್ಗೆ ಗೊತ್ತಿಲ್ಲ.
ಮಾಲಕ್ ಕೋನ ಇನ್ನು ಯಾರಾದ್ರೂ ಮಾಲಕರು? ಹಾ, ಬಬಲೇಶ್ವರ.
बबलेश्वर ह्याची वंशावळ आप्पा, ह्याचे वडील.
ಅದ್ರ ಅಪ್ಪ ಅವ್ರ ಎಲ್ಲಿ
आपको हिंदी आता नहीं?
आता है.
आता नहीं? हिंदी में बात करो, मैं बात कर रहा हूँ.
इसका आप्पा किधर?
धुलखेड़, धुलखेड़.
धुळखेड़ का कौन? सुरेश गौड़, सुरेश गौड़ पटेल.
हाँ.
धुळखेड़.
ಅದೇ ರೀ.
मेतोड़े सरजा, मेतोड़े सरजा लाइन.
ಮೇತಡ ಸರ್ಜನೆ.
नहीं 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 नहीं,
चनेगाव नाईक.
ये धुलखेड़ का है और इसका बाप हाँ इधर होरी अपना सर नहीं तो ना.
चनेगाव नाईक.
ಅಣ್ಣ.
तिकोंडी राजा लाईन.
ಅಲ್ಲ ಅಲ್ಲ.
नाही नाही.
ತಿಳ್ಕೊಂಡು ಹೋಗ್ತಾರೆ.
नाही हो, तिकोंडी नाही.
मेतवडे सर्जाचीच लाईन असू शकते सुंदर, कारण की ना
ಈ ನಾವು ಹೋರೈತ್ರಲ್ಲ.
ये कौन सी लाईन काय है? प्रकाश मोरे.
ಅಪ್ಪನ ಹೆಸರೇನ್ರಿ? ಮಾಸ್ ಮಾಸ್ ರೀ.
ನಮ್ ಕಡೆ ಬಂದದೈತಿ.
ಏ.
हा मडसनाळ काम्याचा मुलगा आहे.
ಹಾಂ.
वय काय, किती दात आहे? कितना दात है?
6 दात है.
गाय क्रॉसिंग को रखा है?
हाँ, गाय का.
कितना लेते हैं गाय क्रॉसिंग को?
1000 रुपये.
1000 रुपये.
हां.
पाहू शकता, मडसनाळ काम्याची पैदास आहे म्हणतायत हे. मडसनाळ काम्याची पैदास आहे म्हणतायत हे, पाहू शकता. परंतु जरी बैल मडसनाळ काम्याचा असला, ही लाल चेहरा कातांची दिसती, ही मडसनाळ काम्या लाईनमध्येच येते. इथं छातीच्या फासोळ्यावर लाल किंवा बदामी कलर ज्याला म्हणतो आपण आणि गळ्यावर हे बदामी कलरची रेषा जी दिसते ना, हे मडसनाळ काम्यामध्ये येते. परंतु ह्याची आई 100% पप्पू मोरे तेलसंग यांच्या लाईनची असेल, तेव्हा हा पांढरा शुभ्र आणि मोठ्या मापाचा पडलेला आहे. इसका आप्पा पूछ लिया?
त्याचा बाप तिकोंड राजा, तिकोंड राजा आहे. तिकोंड राजा मुलगा आहे.
तिकोंडी राजा लाईन नाही आहे.
ए, माझ्याकडे पोट आहे याचं माझं माझ्यापासून आलेला आहे.
कुठून?
हे पहिलं मानखेडमध्ये झालं म्हणून माणिकनाळ.
माणिकनाळ. माणिकनाळमध्ये कोणाकडे जन्माला आला ह्यो?
हा?
हा माणिकनाळमध्ये कोणाकडे जन्माला आला?
त्याचं थांबा जरा, इथं नंबर आहे.
मला सांगा.
एकच मिनिट.
ऐका की.
सगळं पोट दाखवतो तुम्हाला.
ऐका.
इथं माझ्या नंबर.
ह्याचा वडील?
तिकोंडीचा राजा वारलेला.
वारलेला ओरिजिनल बाप?
होय, 100%.
तिकोंडी राजा ओरिजिनल ह्याचा बाप.
पूर्ण आई सुद्धा सांगून देतो मी.
आणि ह्याची आई कुठली?
माझ्याकडून कुठे गेला? मानखेडमधनं जैनापूरला गेला.
नाही नाही ह्याची आई कोणाकडे होती?
ते ह्याच्यात माणिकनाळमध्ये.
माणिकनाळमध्ये कोणाकडे होते?
त्याच्या म्हणजे नाव, ह्याचा नंबर आहे, त्याचं नाव काढून बघावं लागेल.
आणि मग त्यांच्याकडून कोणी घेतला? तुम्ही घेतला?
हा.
तुमचं नाव काय?
बापू महादेव दडस.
गाव?
फुलाळवाडी.
कुलाळवाडी, तालुका?
जत.
जत, जिल्हा सांगली.
जिल्हा 9767 722985.
मोबाईल नंबर? त्याच्यानंतर तुमच्याकडून कुठे गेला?
माझ्याकडून ह्याला आपलं जैनापूर.
जैनापूर कुठं?
होळी जैनापूर.
होळी जैनापूर म्हणजे विजापूर जिल्ह्यात आलं?
विजापूर बेळगाव जिल्ह्यात येतो.
बेळगाव जिल्ह्यात. कोणाकडे गेला तो तिथं?
ते ह्याचा जैनापूर सावकर म्हणून, त्याचं नाव काय मला.
जैनापूर सावकर. तिथून कोणाकडे गेला?
तिथून परत इथं ह्याला नंदेश्वर महादान घेतला.
नंदेश्वरच्या महादेवने घेतला.
हा.
त्याच्यानंतर?
त्याच्यानंतर परत इथं धुळक्याड.
धुळकेड.
पुजारी. धुळक्याड पुजारी.
पुजारी का सुरेश गौड?
नाही, नाही, सुरेश गौडच्या गावातच.
सुरेश गौडच्या धुळखेडमध्येच.
हा, तिथे गावात, त्या गावात.
पुजारी कोणते पुजारी?
त्याचं नाव आहे ते पण.
हा, पुजारीने घेतला.
हा.
पुजाऱ्यांपासून?
आता ही परत कुठं आलाय काय माहिती.
पुजाऱ्यांपासून हा जाडर बबलातला आला. नाही नाही, बाबळेश्वर, बबलेश्वर.
फोटो दाखवतो.
माझ्याकडे सगळं त्याचं पुरप आहे.
बिरादार, बबलेश्वरला बिरादारकडे आला, म्हणजे आमच्या पाहुण्याकडे आला.
ತಕೊಂಡು ಹೋಲ ಅಣ್ಣ ತರ್ಸಾಕ್ತಿ.
हा, नाही, माझ्याकडे सगळं पुरप आहे, तसं बोलत नाही.
हां हां.
पुरप तुम्हाला त्याचा कुठलं टिपका.
ಇಲ್ಲೋ ಇಲ್ಲೋ ಐತು ಇಲ್ಲೋ ಐತು.
ह्याची आई मग अशा सिद्धापूर लाईनमधनं होती का?
नाही नाही, ते आहे म्हणजे कसे
ए आमचं तिकुंडे खाण्याचा सगळं तिकुंडीचं तिकुंडीचं आम्ही जत जत मध्ये सगळं तिकुंडीचं.
हा, ते विषय काय झाला सांगू का ते
नाही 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 नाही, ह्याचे चेहरे हे शिंग सिद्धापूर लाईनसारखे आणि ह्याचे कान चेहरेपट्टी सिद्धापूर लाईनसारखे आहे.
तुम्हाला सांगतो की. ते झालं, पण हे बैल माझ्याकडून गेलेलं आहे ना.
आणि हां बरोबर आहे, परंतु ह्याच्या लाईनमध्ये म्हणजे आई सिद्धापूर लाईनची असेल आणि वडील तिकोंडी राजा.
आहे प्युअर पांढरे, तुम्हाला इथं दाखवतो, व्हिडिओ दाखवतो. ते गाय बी लय मोठी नाही.
ह्याच्यामध्ये मेतवडे सर्जा मिक्स नाही ना?
नाही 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 नाही, अजिबात नाही. हो काय आहे
अजिबात नाही.
ಏಯ್ ಯಾಕ?
ते आपल्या घरापुढचा पोट आहे.
ह्या खोंडाचा का छोटा असताना
हा, छोटा असताना. तुम्हाला ह्याच्या अगोदरचा फोटो दाखवतो. हे संघ बैलाच आहे.
ಇದ ರನ್ನದ.
तो संक बैलाचा आहे हा छोटा.
हा, हे दोन्ही मी 5,01,100ला दिली ती काना टिक्कऱ्या पण.
5,21,000 कानाटी करिअप्पाला.
हा, हो काय बघा.
हां, हा आहे का छोटा असताना हा खोंड?
हा हा, हे खोंड त्याचं कानाच तुम्हाला पूर्व दाखवतो इथं सगळा पूर्ण.
ಎದಕ್ಕಿದು ಎದ್ರದ್ದು?
हे हो का, हे सुरुवात माणिकनाळमध्ये
ಹಾ
सुरुवात माणिकनाळमध्ये.
घेतला तवा
केवढ्याला घेतला होता माणिकनाळमध्ये हा?
ಚಲ.
हे 2,01,000ला घेतला होता.
2,01,000ला माणिकनाळमध्ये छोटा घेतला होता.
आमशेत बघले मारला.
पण हा पांढरा आहे.
त्याचं सगळा तुम्हाला रिपोर्ट येतं, कान तुटलेला आहे तर करेक्ट दाखवतो.
ಏ ಚಲ.
अलीकडल्या साईडला
ಉಠ್.
कुठला कान तुटला याचा?
हो का, पक्की फोन आहे. हे बैल धरे बाबा नाही हो.
ಏ ಚಲ ಚಲ.
ह्याच्यात तुम्ही पूर्णपणे चौकशी करा.
कान तुटलेला आहे का तिथं?
हा, ती काट्यात अडकून कान तुटला होता.
काट्यात अडकून कान तुटलेला आहे.
हा, लहानपणी होता. त्याची आई हो काय
कुठे आहे
हे तर तिच्या समोर आई आहे बघा.
हे? पांढरी शुभ्र तिच्या समोर आई आहे, ही आई आहे.
हा हा, हे बघा. हा,
ಆ ಸಿನಾಕ್ ಹೋಗ್ಬರ್ರಿ ಅದ ಕೊಡು ತಗೊಳಕಂದ್ರ.
म्हणजे आई बरोबर ह्याची मिरवणूक काढली होती, घेतला तेव्हा
होय होय होय, ते ह्याची आई बी नेल ती जैनापूरला 1-2 महिने पास झाला.
2 महिने दूध पाजण्यासाठी नेलते.
होय,
पाहू शकता वंशावळ अशी असते. माहितीचा माणूस असला तर लक्षात राहते. पाहू शकता आपल्याला आपल्या इकडचं माहितीचा आणि जुना जाणकार माणूस भेटला. ह्यांचं नाव महाराष्ट्रामध्ये आहे बापू दडस कुलाळवाडीकर.
ಬರ್ರಿ.
आणि ह्यांच्याकडे आता तिकोंडी राजाला यांची हो का, पाहू शकता हा बैल छोटा असताना खोंड कसा होता, छोटा असताना कसा होता आणि हा आता कसा झालाय. म्हणजे जुन्या जाणकार माणसाला त्यातली पारख असते आणि माहिती असते, ते बरोबर ओळखून घेतात की हे वासरू पुढं गेल्यानंतर कसं उमटल, त्याच्यामध्ये काय भारी म्हणजे काय त्याच्यामध्ये चांगले गुण येतील आणि पुढं तो काय कशी वंशावळ करेल.
नाही आपण अंदाजे काय बोलत नाही.
पाहू शकता मालकांनी पाहिला की ओळखला की हा मी दिलेला छोटा खोंड लहानपणीपासून हा एवढ्या ठिकाणी गेला आणि फिरून आला
आणि एक मार्किंग दाखवतो.
की कान तुटलेला.
वरबडलंय आहे ते कसं आहे बघा सर.
हां, रेषा आहेत.
म्हणजे पूर्णपणे आपण त्याचं पूर्ण पूर्ण कुंडली सांगतो ते.
हां, पण ह्याला जे हा एक मिनिट,
चल.
हे जे आलंय हे चालतंय का?
त्याचा काय संबंध?
हे जे आलंय
काय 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 संबंध?
ಈ ನೂರು ಬನ ನೀನಾಗ ಗೊತ್ತಾಗುತ್ತೆ.
हे हे चालतंय?
ಯಾನು ಸಂಬಂಧ? काय काय ही अडचण नाही.
ಬಬ್ಲು ಬಬ್ಲು.
याचा मेन मूळ मालक जन्म माशिद बगले मानक्याळ.
माळसिद्ध बगले मानक्या त्यांच्या घरी जन्माला आला पांढऱ्या गाईचे पोटे.
हा.
किती गाई भरवल्या होत्या ह्याच्या आतापर्यंत? ह्यांना विचारा ना.
आपल्याला काय माहिती नाही.
गाय किती भरवल्या?
हे 3-4 जागी फिरलाय बैल, 4 जागी.
4 जागी. गाय किती भरवल्या आतापर्यंत?
ಅವ್ರು ಯಾನ್ ಕನ್ನಡ ಬರಲ್ಲ.
कन्नड.
ಕನ್ನಡ ಕನ್ನಡ.
तुम्ही विचारा ना कन्नडमध्ये.
ಏಸ್ ಆಕಳ ಕಟ್ಸಿರಿ?
ಬೇಸ ಬಂದವ್ರು.
ಅಂದ್ರು ಹೇಳ್ರಲ್ಲ ಅಲ್ಲಿ ಕೇಳತ್ತಾರ. ನಿಮ್ ತಂದು ಹಿಡ್ದು ಎಟ್ಟು ಆಕಳ ಕಟ್ಸಿರಿ?
ಸಾಕ ಬರ್ತಾರ.
किती घेताय म्हणा?
ದಿನ ಬರ್ತಾರ.
गाय भरवा किती घेताय? गाय भरवा किती घेताय?
ರೊಕ್ಕ ಎಟ್ ತೋತ್ರಿ? 2000, 2000.
पाहू शकता 2000 घेत आहेत. पाहू शकता वशिंड मजबूत आहे, चौकाला रुंद आहे, पायाला मजबूत आहे. सुंदर आखीव रेखीव देखणं मोठं माप आहे. खूप सुंदर बैल आहे. त्या कालवडीचा आल्याल्या आपण फोटो घेतला होता. प्रकाश मोरेंच्या वळूचीच का?
काय?
वडील हिचा?
वडील नाही ते, मी पण घेतलेले ते.
घेतलेले?
ना ना असताना घेतलेले.
घेतलेले.
ते सांगोला.
सांगोला. कुणाकडून घेतलेली?
ते मालकचं माहिती नाही तेव्हा.
सांगोला बाजारमधनं घेतली.
बाजारमध्ये ते आलं होतं, तिथं कुठं आलं होतं, हिप्परी जात्राला दलाली हातात आलं होतं हे.
हिप्परगीला आलं होतं.
हिप्परीला आलं होतं ते.
हिप्परगी बाजारमध्ये आलं होतं ते घेतलेला. पाहू शकता.
12 महिन्याचे होतं ते घेताना.
घेताना 12 महिनेचे होते.
आहे रे जमी आहे.
पाहू शकता, ज्यांना कोणाला भरवायचं असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. मोबाईल नंबर आहेत.